घ्या.
कोणाचं आहे ग हे सगळं? कोणाचं आहे? आईचं आणि तुझं आहे? हां, ते कोणाचं आहे? हां, आईचं आहे. तुझं काय आहे त्याच्यामध्ये? दाखव दाखव दाखव, काय आहे तुझं? अय्या, चाप आहे होय. कोणाचा चाप आहे तो? आईचा. हा गजरा कोणाचा आहे मोगऱ्याचा? तुझा? हां, हे काय आहे? साडीचा चाप ना? हे कोणाचं आहे? कोणचं आहे? कसं लावायचं? कसं लावायचं? हां, हो. ते कोणाचं आहे? तुझं. दाखव बरं कसं आहे, इकडं दाखव. वाव, कोणी घेतलंय तुला? आईनी? बाबूनी. तुला कोण आवडतं जास्त? हां, तुला कोण आवडतं?
लाटावरी नाच करी नव्या नवतीच तारू, लाटावरी नाच करी नव्या नवतीच तारू.
आई.